शेतकरी मित्रांनो, आज आपण आहोत पंचावन्न दिवसाच्या सोयाबीनच्या प्लॉटमध्ये आणि हे सोयाबीन ज्यावेळेस आपण लागवडीसाठी खरेदी केली होती त्यावेळेस बरेच शेतकरी बांधव आपल्याला वेड्यात काढत होते, याला काही समजत नाही, हा काहीसुद्धा करतो असे म्हणत होते. याला कारणसुद्धा तेच आहे, कारण या सोयाबीनचं उत्पादन हे एकरी बत्तीस क्विंटल ते छत्तीस क्विंटल असल्याकारणाने बियाणेसुद्धा महाग आहे आणि हे बियाणे मी दोन हजार रुपये प्रति किलो या दराने विकत घेतलेलं आहे आणि याचमुळे मला इतर शेतकरी बांधव हे हसत होते. चला तर मित्रांनो, या सोयाबीनचे काय गुणधर्म आहेत हे आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. रामराम शेतकरी मित्रांनो, मी vilas bedre आणि आपण बघत आहात active agritech. शेतकरी मित्रांनो, आपण जर active agritech चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून. मित्रांनो, आपण या सोयाबीनची लागवड बेडवर केलेली आहे आणि हा बेड चार फुटाचा असून दोन रोप दोन झाडामधील अंतर दोन फूट ठेवलेलं आहे आणि दोन रोपामधील अंतर पण एक फूट ठेवलेलं आहे आणि एका ठिकाणी आपण मजुराच्या सहाय्याने दोन सोयाबीनची लागवड केलेली आहे. या लागवड केल्यानंतर आपण वीस वीस झिरो तेरा आणि पाच किलो पोटॅश या सोयाबीनमध्ये टाकलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, ही सोयाबीनचं बियाणं एक एक किलोला दोन हजार रुपये असल्याने आपण एकच किलोची सोयाबीनची निवड करून यावर्षी प्रयोगात्मक लागवड करण्यात आलेली आहे. या सोयाबीनसाठी आपण पाच बेड पाडलेले आहेत. या सोयाबीनसाठी जमीन ही भारीची आणि पाण्याची उपलब्ध असलेली लागते. आपली जमीन ही मध्यम स्वरूपाची असून पाण्याची उपलब्ध असल्याकारणाने आपण यावर्षी प्रयोगात्मक एका किलोची लागवड केलेली आहे. ही सोयाबीन आपण बेडवर लावली असल्याकारणाने आणि अंतर जास्त असल्याकारणाने तणाची मोठ्या स्वरूपात समस्या निर्माण झालेली आहे. यासाठी आपण एक वेळेस फवारणी, एक वेळेस मजुराच्या हाताने वेचणी आणि एक वेळेस ना वखरणीसुद्धा केलेली आहे आणि या प्रकारे आपण तण नियंत्रण केलेलं आहे. आत्तापर्यंत या सोयाबीनला पंचावन्न दिवस झाले असून आता या सोयाबीनला पांढरे फुलं लागलेले आहेत. आतापर्यंत आपण या पंचावन्न दिवसामध्ये दोन फवारण्या केलेल्या आहेत. मित्रांनो, आतापर्यंत तरी हे सोयाबीनचं रो पीक निरोगी आणि सुदृढ असं आहे. या सोयाबीनची उंची आत्ताही अडीच फूट ते सव्वा तीन फूटपर्यंत वाढलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात फुटवे आलेले आहेत. आपल्याला कुठं कुठं जर रिकामी जागा दिसत असेल तर ती आपण या सोयाबीनची लागवड अठरा जून रोजी केली असल्याकारणाने कमी पावसात झालेली आहे आणि त्यामुळे जमिनीमध्ये जे अळू असतात त्या अळूने सोयाबीनचे एक एक बी खाल्लेलं आहे. कुठं कुठं दोनसुद्धा बी आपल्या खाल्लेला आहे, त्यामुळे कुठं कुठं आपल्याला रिकामी जागा दिसत आहे. मित्रांनो, ही सोयाबीन चार महिन्याची असल्याकारणाने फुलं या सोयाबीनला उशिरा लागलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, यावर्षी सोयाबीनचं उत्पादन आपल्याला हे कमी खर्चात घ्यायचं असल्याकारणाने आपण जास्त उत्पादन देणाऱ्या सोयाबीनची लागवड केलेली आहे. बघूया आता समोर या सोयाबीनचं किती उत्पादन येतं, एका झाडाला किती शेंगा लागतात, शेंगा टपोऱ्या असतात का नाही आणि आपल्याला जे उत्पादन सांगितलेलं आहे एकरी बत्तीस क्विंटल ते एकरी छत्तीस क्विंटल हे उत्पादन येतं का नाही, तर हे हे बघण्यासाठी आपण यावर्षी फक्त प्रयोगात्मक एका किलोची बेड पद्धतीवर लागवड केलेली आहे. आता आपल्याला उत्पादन कसं येतं, पीक कसं असतं, किती उंची वाढते, काढायला कधी येतं हे आता सविस्तर आपण पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी आपण जर Active Agritech हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे आपल्याला आपल्यापर्यंत या सोयाबीनविषयी इत्थंभूत अशी माहितीही देता येईल. आणि खरंच या सोयाबीनला तेवढं उत्पादन मिळालं तर नक्कीच ही आपल्या शेतकऱ्यासाठी एक आनंदाची बातमी राहील. शेतकरी मित्रांनो, या सोयाबीनविषयी माहिती कशी वाटली आणि आपल्याला याविषयी काय वाटते हे नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कळवा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय विज्ञान.